प्रोग्राम यांचा आणि फायदा राधिकाचा, कारण राधिकाला इकडे जायला भेटत आहे विशेष रक्षाबंधनच्या आधी. तर बघा मित्रांनो, आता जवळपास कसं आहे. नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व? तर मजेतच असणार. तर आईचं चालू आहे आज, काय करतात?
शिरा.
शिरा. कशाबद्दल?
पाहुणे आले ना.
पाहुणे येणार आहे तर, आणि सर्व तयार चालू आहे. आणि सर्व तयार वगैरे म्हणजे इकडं राधिका पण आहे, सर्व ताट वगैरे वाढलेलं आहे तिनं. आणि विशेष म्हणजे पाहुणे आलेले आहेत, त्याच्याबद्दल विशेष काय आज पाहुणे आले तर रक्षाबंधन पण नाही आहे, मग पाहुणे कशाबद्दल आले?
पाहुणे आले, नेले आले.
हां, तर विशेष आहे. आणि इकडं राधिका पण आहे. तर पाहुणेसाठी आलेले आहे. आईने सांगितलं की जे आपलं इन वगैरे असतात, म्हणजे आज आईचं आहे सर्व काही.
हो.
तुम्ही पाहिलं असेल मागच्या बारीनं ते शिदोरी वगैरे आली आली होती, त्यावेळेस इन भेट म्हणून पीस वगैरे आले होते. तर त्याच्याच हिशोबानं आज विशेष पाहुणे घ्यायला आलं आहे.
तिकडं जा, तिकडं जायचं.
हां, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं होतं की तुमचा पण नंबर लागणार आहे परत, तर आमचा नंबर लागलेला आहे, म्हणजेच आता तिकडे जायचं आहे एक वेळेस.
हो.
तर पिन पिंजरला जाणार आहे आई आणि मोठी आई पण आणि दुसरी आई आहे आणि काकू पण, चौघीजणी जाणार आहे.
हो.
तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू पाहिल्याल त्याला.
हो.
आणि तिच्या हिशोबाने स्वयंपाक वगैरे सर्व चालू होता. आणि पाहुणे वगैरे आलेले आहेत. पाहुणे कोण आला आहे?
माझा भाऊ.
राधिकाचा भाऊ आलेला आहे अभि. तुम्ही याच्या आधी पाहिलेला आपल्या शूटमध्ये त्याला खूप वेळा. तू जाणार आहे की नाही
जाणार.
रक्षाबंधनच्या आधी? तर बघा मित्रांनो, आता जवळपास कसं आहे, किती दिवस राहिलं रक्षाबंधन? दहा दिवस, दहा ते बारा दिवस रक्षाबंधन राहिलेला आहे.
आठ दिवस.
आणि राधिका म्हणत आहे जायचं, तर ॲक्च्युली तिचं म्हणणं आहे, म्हटलं ठीक आहे आईसोबत जाणार आहे तर मग कशाला तू घर राहता, तर तू पण जा, एक दोन दिवस आईसोबत पण राहणं होते तुझं. आणि रक्षाबंधनला जर असलं तर ते स्पेशल नंतर जाताच येतं, तर ते प तेव्हा पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि कमेंटमध्ये बऱ्याच वेळा सांगता की राधिकाला जाऊ द्या एक दोन दिवस तरी माहेरी, तर आईसोबत आज तिचा नंबर लागलेला आहे आणि रक्षाबंधनला जाणारच आहे ती परत एकदा. तर आज विशेष तोच व्हिडिओ आहे की आई जाणार आहे आपल्या
इन भीती.
इन भेटीला म्हणजे इनीच्या घरी जाणार आहे.
हो.
हां, आणि इन भेटमध्ये सर्व तिकडं काय असतात प्रोग्राम, तिकडे तर मी तर जाणार नाही आहे, त्याच्यामुळे तिकडचं काही दिसणार नाही आहे शूटमध्ये. फक्त काय झालं तर ते पुढच्या शूटमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. तर आजच्या शूटमध्ये हेच आहे किंवा पाहुणे जे आहे आपल्या घरी आलेला हवी, तर ते जाणार आईला घेऊन जाणार आहे. म्हणजे आई, दुसरी आई, काकू, मोठे हे जाणार सोबत.
मोठी आई. हो.
आणि त्याच्यानंतर तिथलं उद्याला म्हणजे आज आणि उद्या असं दोन दिवस म्हणजे आजच्या नाईटला मुक्काम वगैरे करणार आहे आणि उद्या सकाळी जेवण वगैरे करून तिथून इकडे येणार आहे.
हो. हो.
तर अशा प्रकारचं त्याचा आजचा दिवस राहणार आहे सर्वाचा. आणि राधिकाला पण वाटलं की बा मी पण जाणार सोबत, कारण सर्वजण चालले तर त्याच्या हिशोबानं सर्व आज जेवण वगैरे केलेलं आहे. पाहुणचार पाहुणचार ॲक्च्युली चालू होतं काय तर करायचं, त्या हिशोबानं म्हटलं ठीक आहे जे करशील ते कर, कर त्याच्या हिशोबानं. तर बिट्ट्या वगैरे केलेलं आहे, वरण, वांग्याची भाजी, आलू वांग्याची, शिरा, पापड, भात, अशा प्रकारचं साधारण मटण केलेलं आहे. आणखी बऱ्याच वेळा ते सोबत येणार पण आहे, है ना, आई काकू तिकडे आहेत ते.
हो.
आणि आपल्या व्हिडिओमध्ये कोण आलेला आज विशेष? हां, तर अभि आलेला आहे घ्यायला. तर त्याचा थोडंसं आहे बाहेर आहे, तो येईल आपल्या व्हिडिओमध्ये थोड्या वेळानं. आणखी मग तू थांबणार आहे का तिथं? तर पाहिलं असेल तुम्ही आत्ताच जेवण वगैरे झाले आमचे. जेवताना काही शूट वगैरे दाखवला नाही आणि आई लगेच आलेलं घेऊन काय फ्रीजमधलं, तर त्याचे जेवण वगैरे राहिलेलं आहे असं वाटत आहे.
हो, राहिलं आमचं जेवण.
आणि हां, आई जेवण वगैरे करणार आहे आणि राधीका पण जेवण करणार आहे. आणि आपल्या व्हिडिओमध्ये कोण आलं होतं ते दाखवायचं राहिलं तर आपल्या व्हिडिओमध्ये आलेलं आहे अभि. तर मागच्यापर्यंत थोडंसं मागं पुढे करत होतं बघण्यासाठी, व्हिडिओमध्ये येण्यासाठी, तर आज प्रत्यक्षात आलेला आहे ते. आणि जवळपास किती वेळ झाला तुला येऊन?
एक दीड घंटा.
हां, अर्धा घंटा आलेला आहे. आणि व्हिडिओमध्ये सांगितलंच ताट वगैरे वाढले तेव्हा आम्ही जेवण वगैरे झालेलं आहे, जेवण करणार होतो तर जेवण वगैरे झालेले आमचे आणि याचे बाकी आहे. तर लगेच निघायचं आहे. आणि काकूची आईची त्यांची तयारी चालू आहे, थोड्या वेळात त्यांची पण तयारी होऊन जाईल अर्ध्या घंट्यात. आणि जेवण केल्याच्या नंतर हे निघणार आहे तिकडं, कुठं पिंजरला, म्हणजे राधिकाच्या माहेरी. आणि राधिकाच्या माहेरी विशेष म्हणजे काय आहे विशेष, तर आईनं सांगितलेलं आहे की जे इनभेट वगैरे असतात तर इनीला वगैरे बोलावतात, त्याच्या हिशोबाने एक प्रोग्राम राहिला होता तो, त्या प्रोग्रामसाठी जाणार आहेत ते. आणि त्यांच्या प्रोग्राम यांचा आणि फायदा राधिकाचा, कारण राधिकाला इकडे जायला भेटत आहे विशेष. तर ठीक आहे म्हटलं, सर्वजण चालले तर राधिका चाल गेली तर काही हरकत नाही, तरी चालेल म्हटलं.
त्याच्या हिशोबानं राधीका जाणार आहे. आणि बाकीच्या तयारी चालू आहे थोडंसं. जेवण पण पाहिलं तुम्ही काय केलं, जसं होईल तसं व्हिडिओ केलेला आहे सर्व. तर चला मित्रांनो, कंटिन्यू आपले व्हिडिओ राहणार आहे असे चालू. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकला असाल तर फॉलो करा. फेसबुकची I D आपली विजय वऱ्हाडे व्लॉग्स, कारण तुमचा सपोर्ट खूप आवश्यक आहे तिकडं. तिकडं थोडेसे फॉलो वगैरे कमी राहिलेले आहे, ते फॉलो जर फेसबुकचे वाढले तर तुमचा फायदा आम्हाला नक्की होणार आहे. तर चला भेटूया, तोपर्यंत बाय. कर बाय इकडं सर्वांना. आईचा बाय वगैरे घेतलेला आहे. आणि परत कधी यायचं आहे?
उद्या दोनच्या पुढं. उद्या सकाळी दोनच्या पुढं.
अच्छा, दोन वाजेपर्यंत येणार आहे उद्याला, कारण रात्रभर मुक्काम राहणार आहे. सांगितल्याचं आहे तुम्हाला शूटमध्ये की रात्रभर राहणार आहे. आणि परत रक्षाबंधनला जायचंच आहे याला, त्याच्या हिशोबानं सर्व चालूच राहणार आहे आपले व्हिडिओ. तोपर्यंत तुम्ही आपले कंटिन्यू व्हिडिओ बघा. भेटूया आपण थोड्या पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय.